नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत डाळिंब पिकाबद्दल. मी माझ्या जेवढ्या व्हिजिटला जाते किंवा जेवढे मला फार्मरचे कॉल येतात त्यांचा पहिला प्रश्न असतो, मॅडम नरकळी का निघते जास्त, मादी कळी का निघत नाही? मग आता त्याचं कारण म्हणजे तुम्ही रेस्टिंगमध्ये काम व्यवस्थित करत नाहीत. जर तुम्ही रेस्टिंगमध्ये जर काम प्रॉपर केलं तर तुम्हाला मादी कळीच निघणार, तुम्हाला नरकळी निघणार नाही. कारण काय होतं, झाड हे जिवंत आहे. मी प्रत्येक वेळेस माझ्या प्रत्येक मीटिंगमध्ये, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की ते एक जिवंत आहे, ते सजीव आहे. त्याचा आपण समतोल, त्याचा आहार आपल्याला व्यवस्थितरित्या त्याला देणं फार इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही त्याच्या आहाराला चुकलात तर त्याच्या पण बॉडीमध्ये ज्या सिस्टीम चालू असतात, त्याच्या ज्या अंतर्गत सगळ्या प्रक्रिया असतात त्या जर बिघडल्या तर तुम्हाला नंतर जेव्हा तुम्ही बाग पकडताल त्यावेळेस तुम्हाला मादी कळी कमी आणि नरकळी जास्त निघणार आहे. त्याचं कारण म्हणजे रेस्टिंग पिरियडमध्ये आपण काय काम करतोय. आता जर बघितलं तर लोकांना रेस्टिंग पिरियडचा अर्थच प्रॉपर कळत नाहीये. रेस्टिंग पिरियड म्हणजे लोकांना वाटतं झाडांना आराम देणं. तो आराम देणं म्हणजे काय की त्याच्यापासून पीक न घेणं. आराम देणं म्हणजे त्याला पीक, आपण त्याच्यापासून पीक नाही घेत किंवा आपण त्याच्यापासून कुठल्याही प्रकारच्या फळांची अपेक्षा करत नाही. आता रेस्टिंग म्हणजे जिच्यापासून आपण आता एवढी फळं काढलेली आहेत, आता ती फळं काढल्यानंतर तिला विश्रांती द्यायची, तिला शांती द्यायची तिथं, आणि त्याच्यामध्ये तिला खायला प्यायला भरपूर घालायचं. ह्याला म्हणजे रेस्टिंग पिरियड म्हणायचं. आता ह्या रेस्टिंग पिरियडमध्ये जर आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन जर प्रॉपर केलं नाही तर आपल्याला बहार पकडल्यानंतर तिथं आपल्याला नरकळी जास्त मिळते. आता त्याचं कारण म्हणजे काय, <clears throat> झाड जे आहे ते स्वतःचे हार्मोन, स्वतःचं अन्नद्रव्य सगळं तो स्वतःचं स्वतः करू शकतो. आपल्याला त्याला एक्स्ट्रा ती द्यायची गरज का पडते, कारण आपले प्रॅक्टिसेस प्रॉपर नसल्यामुळं आपल्याला ह्या गोष्टींना सामोरे जावं लागतं. आता जर समजा मादी कळी निघायची असतील तर इथिलीन नावाचा हार्मोन फार इम्पॉर्टंट आहे. आता हार्मोनमध्ये जर बघितलं तर सायटोकायनिन आहे, जिब्रेलिन आहे, त्याचबरोबर इथिलीन पण आहे आणि ॲस्पॅजिक ॲसिड पण आहे. तर आता ह्या सगळे हार्मोन्स जे आहेत, त्यानंतर ऑक्झिन पण एक प्रकारचं हार्मोन आहे जे फार इम्पॉर्टंट आहे. आता या हार्मोनमध्ये जर असमतोलता झाली, इथिलीन जर तुमचं प्रोडक्शन झाडांनी कमी केलं, हे हार्मोन जर कमी झालं तर तिथं तुमची काय होती, नरकळी निघती, मादी कळी कमी निघती. त्याच्यासाठी मग आपल्याला एक्स्ट्राचे हार्मोन्स, एक्स्ट्राचे बायोस्टिम्युलंट्स झाडाला द्यावे लागतात, जेणेकरून झाड जी आहे मादी कळी बाहेर जास्तीत जास्त फेकेल.
तर माझ्या आत्तापर्यंतच्या जेवढ्या मीटिंग झाल्या, जेवढं झाले, मी जेवढ्या फार्मरला माझं शेड्यूल मी देते, माझे जेवढे डाळिंबाचे आहेत त्या लोकांना एकाच वरतून स्प्रे आणि खालून जर तुम्ही ड्रेंचिंग जर केलं तर तुमची नरकळी जाऊन तिथे मादी कळी 100% निघते. तुम्हाला फक्त 2 स्प्रे आणि 2 ड्रेंचिंग तुम्हाला करायचे, तुम्हाला रिझल्ट अतिशय सुंदर मिळतात. त्यावेळेस तुम्ही काय करायचं, वरतून 05234 आणि कुठल्याही प्रकारचं बायोस्टिम्युलंट ज्याच्यामध्ये सिॲप्टन, ॲम्बिशन, फॅन्टॅक, बायोझाईम, बायोविटा कुठलंही एक बायोस्टिम्युलंट घ्यायचं, ते वरतून 2 ml per litre आणि वरतून 05234 5 ग्रॅम पर लिटरनी स्प्रे घ्यायचा आणि खालून ड्रेंचिंगला कुठल्याही प्रकारचं बायोस्टिम्युलंट जे तुम्हाला ज्याचे रिझल्ट तुम्हाला आवडले असतील ते खालून आणि त्याच्याबरोबर 05234 5 किलो पर एकर ड्रीपमधून सोडा आणि मग मला सांगा की तुम्हाला मादी कळी कशी निघते. तर मादी कळी जर तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर रेस्टिंग पिरियडमध्ये काम करा, रेस्टिंग पिरियडमध्ये प्रॉपर झाडाची काळजी घ्या, त्याला खायला प्यायला व्यवस्थित घाला आणि त्याचबरोबर डिसीज कंट्रोल, पेस्ट कंट्रोल करण्यासाठी पण वेगवेगळ्या ज्या उपाययोजना मी माझ्या पहिल्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे त्याप्रमाणे सगळ्या प्रॅक्टिसेस करा, तुम्हाला निश्चित एकदम सुंदर असे रिझल्ट्स मिळतील. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.